माझे दोन लाईट पडला. स्टार्ट करूया. तुम्हाला जी काय विनंती करायची जरा मोठ्या आवाजाने तुम्ही करू शकता, सांगू शकता महाराजांना, म्हणजे रेकॉर्डिंग होईल.
माझे वडील प्रिन्सिपल वामनराव महाडिक आणि माझी आई लक्ष्मीबाई वामनराव महाडिक यांच्या आज लग्नाचा वाढदिवस आहे. तर स्वामींच्या चरणी ही प्रार्थना आहे की त्या दोघांच्या आत्म्याला शांती मिळून देत. जर जन्म मिळाला असेल तर शांती, नाहीतर मोक्ष मिळाला असेल तर सद्गती.
सहवास तुमच्या चरणी सहवास लाभू दे.
हां, तुमच्या चरणी ते नेहमी. आणि आम्ही कधीच आमच्या आईवडिलांची वेडिंग ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट नाही केली, तर आम्हाला माहीतच नव्हतं. तर आता मी गीतकार आणि संगीतकार आहे आणि आई अप्पांसाठी एक जे गाणं लिहिलं आहे ते मिलिंद इंगळे सरांबरोबर मी गायली आहे. तर हे आई वडिलांना मी एक दिली सांगीतिक श्रद्धांजली की आम्ही कधी त्यांचा लग्नाचा वाढदिवस नाही केला, पण त्यांच्या जीवनावर आधारित एक गाणं रचण्याचा प्रयत्न केला आणि मिलिंद इंगळ्यांनी माझी विनंती स्वीकारली आणि ते माझ्याबरोबर गायले. याच्यासाठी मी मिलिंद सरांची खूप आभारी आहे. मी सर्व सद्गुरूंना स्मरण करते, माझे सद्गुरू डॉक्टर मंगेश यांना स्मरण करते, माझ्या एकवीरा आईंच्या उपासिका श्रीमती सृष्टी मानकर यांना स्मरण करते, माझ्या सर्व भावंडांना मी आठवण करते. आणि स्वामींशिवाय कोणी नाही, चराचरात स्वामी आहेत. तर स्वामी हे माझ्याकडनं जे काही माझ्या आईवडिलांच्या मी नेहमी स्मरणात असते. तर ही एक छोटीशी सेवा करण्याचा हा जो प्रयत्न केला आहे, तर ह्या गाण्याचा आम्ही आज अनावरण स्वामींच्या चरणी करणार आहोत आणि मग नंतर यूट्यूबला आम्ही ते फॉरवर्ड करणार आहोत. तर ह्याच्याहून मोठा सोहळा काही माझ्यासाठी होऊ शकत नाही. तर स्वामी काही चुकलं माकलं असेल तर माफ करा आणि सगळं सांभाळून घ्या. आणि गाण्याच्या माध्यमाने मी नामदेव शिंपी आहे आणि माझ्या वडिलांचं जन्मगाव तळेरे इथे आमच्या युवा पिढीने आता संत नामदेव महाराजांचं मंदिर उभारलं आहे. तर आम्ही मंदिरासाठी एक देणगी जमा करण्याचा सांगीतिक प्रयास करणार आहे. तर संत नामदेव महाराजांना मी स्मरण करते, माझे कुलदैवत श्री तुळजाभवानी माता यांना मी स्मरण करते, सगळ्या ब्रह्मांडातल्या सर्व ईश्वरांना मी स्मरण करते.
हर हर महादेव. आणि मी हा जो काही नैवेद्य बाहेरनंच आणला आहे आम्ही, पण आमचा हा जो प्रेमभाव आहे हा स्वीकारावा. आणि आजचा आम्ही हा जो सोहळा करतो त्याला तुमची आशीर्वाद तर आहेच, पण स्वामींची उपस्थिती मला प्रेमाने, म्हणजे मी नेहमी असं म्हणते की माझं स्वामींवर खूप प्रेम आहे, नितांत प्रेम आहे. तर माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर एक तुम्ही माझे आई वडील आहात म्हणून आधी मी माफी मागते. आणि आमचं गाणं तुम्ही छानपैकी ऐका आणि आम्हाला आशीर्वाद द्या. मी इथे उपस्थित सगळ्या मान्यवरांचे आभार मानते की तुम्ही आम्हाला हे परमिशन दिली हे करण्याचं. आणि शंतनू कुंदवडकर यांनी याचा पुढाकार घेऊन इथली अरेंजमेंट करण्याचं हे केलं, तर मी शंतनूंची पण आभारी आहे आणि सगळ्यांची आभारी आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव.
श्री
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी हो.
स्वामी हो.
अवधूत चिंतन श्री
गुरुदेव दत्त,
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अनंत
धीराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी
समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री मंगेश महारुद्रा की जय. श्री मंगेश महारुद्रा की जय. श्री मंगेश महारुद्रा की जय. लक्ष्मी माता की जय. श्री तुळजा भवानी माता की जय. श्री मुंबा देवी माता.
आमचा बोरिवलीचा ग्रुप आहे वाद्यवृंद, त्याचे हे फाउंडर आहेत. आज यांच्यामुळे आम्हाला गेले 12 वर्ष आम्ही सिनियर सिटीजन्सची सेवा करतो. महिन्यातनं एक शो देतो बोरिवलीच्या जॉगर्स पार्कला. तर मी हे माझं पहिल्यांदा गाण्यात मी स्वरांजली प्लसची सिंगर म्हणून स्वतःला प्रमोट करते आहे. आणि मी किरणभाईंचे आभार मानते की त्यांनी आम्हाला एवढं मोठं प्लॅटफॉर्म दिलं आहे. आणि त्याआधी माझे सद्गुरू योगीराज डॉक्टर मंगेशदा यांचे मी आभार मानते, कारण भक्ती संगीतासाठी त्यांनी मला जो प्लॅटफॉर्म दिला त्यामुळे माझं धाडस माझ्यात आलं. कारण मी 2 वर्ष डोळे बंद करून गायलेली आहे. मला स्टेज फ्राईट होता, पण माझ्या सद्गुरूंनी मला सांगितलं की तू गाण्याचा प्रयत्न कर आणि हळूहळू मग माझा प्रवास सुरू झाला. आज माझी परफॉर्मर ही एक ओळख झालेली आहे, पण हा मोठा प्रवास आहे म्हणून मी सद्गुरूंचे आभार मानते आणि माझ्या आईवडिलांचे, कारण आज त्यांनी जे काही मला दिलेलं आहे, कारण प्रत्येक ठिकाणी पैसे लागतात आपल्याला, काही शिकायचं आहे, गाणं शिकायचं, तर त्यांच्या कृपेने मी जगते आहे. आणि माझे वडील शिवसेनेचे पहिले आमदार, पहिले खासदार, शिवसेना नेता आहेत, मुंबईचे माजी महापौर, त्या सगळ्या ओळखी त्यांच्या खूप मोठ्या आहेत. पण ते थोर समाजसेवक म्हणून जे त्यांची प्रतिमा आहे हे मला जास्त भावतं, कारण आज ही आमच्या जीवनाची पुंजी आहे. त्यांनी जे आज कार्य केलं आहे त्यांची पुण्याई आम्हाला सतत मिळत असते. हे अशोक भाऊ खैरनार आहेत आणि हे आमच्या समाजाचे, शिंपी समाजाचे एक राष्ट्रीय जनसेना पार्टी आहे आणि पूर्ण अखिल भारतीय शिंपी समाजाचे. आज त्यांनी मला फार मोठा मान दिला. हा मान पण मला दिला तो माझ्या आईवडिलांमुळेच मिळालेला आहे. त्यामुळे मी माझा प्रत्येक क्षणोक्षणी मी माझ्या आईवडिलांच्या स्मरणामध्येच असते. तर स्वामी, आणि हे मला एवढं मोठं भाग्य तुम्ही दिलं तर मी
सेवा गाणं म्हणा, डोळे बंद करा, गाणं म्हणा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी हो, स्वामी हो, स्वामी हो.
श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.
हा स्वामींच्या मुखाला लावलेला लाडू एक खुशी घेऊन. ओके, हे परफेक्ट. व्हिडिओमध्ये काय प्रश्न?
मम्मी पापा के यहाँ पे याद पे अपना जो गाना है यहाँ पे स्वामी समर्थ के मंदिर में लॉन्च किया है, क्या शुभकामनाएं देंगे मैम को?
हाँ, ये बहुत ही बढ़िया गाना उन्होंने किया है। अपने पेरेंट्स के लिए उन्होंने ये गाना डिवोट किया है और खुद बहुत अच्छी तरह से लिखा भी है और म्यूजिक भी उन्होंने बनाया है। और ये मेरा सौभाग्य है कि वो गाने का मुझे उन्होंने मौका दिया। तो ये दोनों ने मिलके डुएट गाया है उनके लिए, तो मैं उनको बहुत बहुत बधाई देता हूँ और शुभकामनाएं मेरी हमेशा उनके साथ रहेंगी।
और ये हमारे स्वरांजलि प्लस हमारा जो बोरीवली का ग्रुप है उसके अध्यक्ष है, फाउंडर है श्री किरण मोटानी जी। और मैं इस गाने के माध्यम से हमारे स्वरांजलि प्लस को भी प्रमोट करने जा रही हूँ। तो मैं मिलिंद इंगळे साहब का मैं शुक्रिया अदा करती हूँ कि उन्होंने हमारे ग्रुप को प्रमोट करने के लिए परमिशन दे दी। प्रमोट करण्याची तुम्ही जी परमिशन दिली, कारण आम्ही स्वरांजली प्लस खूप चांगलं कार्य करतो आहोत, पण आता स्वरांजली प्लस एका वेगळ्या लेवलला जाणार, कारण पहिली मी सिंगर आहे स्वरांजली प्लसची की जी सेलिब्रिटी बरोबर गाते आहे. त्यामुळे आता आमची जबाबदारी वाढलेली आहे आणि लवकरात लवकर एकदा आम्हाला भेट द्या आमच्या ग्रुपला. आणि सर किरण
मिलिंद सर, क्या शुभकामनाएं देंगे हेमांगी मैम को? आज उन्होंने अपना गाना स्वामी समर्थ के मंदिर में यहाँ पे लॉन्च किया है।
मुझे लगता है आज के ज़माने में जब बच्चे माँ बाप के प्रति इतना आदर व्यक्त करते हैं और एक गाने के रूप में अपना पहला गाना जो खुद लिखा भी है और कंपोज भी किया है, वो अपने माँ बाप को समर्पित करती है। मेरे ख्याल से वो माँ बाप भी उतने ही धन्य है जितनी ये हेमांगी है हमारी, जिन्होंने इतना मेहनत करके ये सब आयोजित करा और ये भी इसका उद्घाटन एक बहुत ही सुंदर और पवित्र स्थल में किया है। मुझे लगता है ये सब चीज़ें मिलाकर माँ बाप और बच्चों के प्रति का स्नेह भाव और आदर सम्मान बहुत अधिक मात्रा में हमें देखने मिल रहा है। और हम यही प्रार्थना करते हैं कि हर बच्चे को अपने माँ बाप के प्रति इतना ही समर्पित रहे, उनका मान आदर्श और उनके प्रति भक्ति भाव प्रकट करे। मैं हेमांगी को फिर से एक बार इस कार्य के लिए बहुत बहुत शुभेच्छाएं देता हूँ।
पहले आमदार, पहले खासदार है, मुंबई के माजी महापौर है, उनको प्रणाम करती हूँ। और मेरी माँ लक्ष्मीबाई वामनराव महाडिक, जिनके वजह से मेरे पिताजी सब कर पाए, उनके सपोर्ट के वजह से, तो मैं सबका शुक्रिया अदा कर रही हूँ। और ये मेरे तरफ से एक सांगीतिक श्रद्धांजलि है। और मेरे पिताजी पॉलिटिशियन तो बहुत बड़े हैं, लेकिन उससे ज़्यादा हमें गर्व है कि वो एक बहुत बड़े समाज कारणी है, तो समाज सेवक है, क्योंकि ये हम सब हमारी पूंजी है जीवन की, क्योंकि आज हमें जहाँ पर रिस्पेक्ट मिलता है उनके अच्छे कार्य की वजह से मिलता है। तो मैं उनको प्रणाम करती हूँ और मेरे पिताजी को स्थान देने वाले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जी, उनके भी हम पूरे सारी फैमिली हम अभिवादन करते हैं, क्योंकि मेरे पिताजी ने खुद को प्रूव किया, लेकिन अगर बाळा तो हमारी फैमिली की तरफ से, सारे महाराष्ट्र की तरफ से मैं बाला साहब ठाकरे जी को भी वंदन करती हूँ. और श्री स्वामी समर्थ वो तो हमारे रोम रोम में है और सारे दैवत है. मेरे सदगुरु डॉक्टर मंगेशदा है, मेरी सृष्टि मानकर, मेरी जो एकवीरा आई की उपासिका है श्रीमती सृष्टि मानकर जी, वो हमारे साथ होती है हमेशा. तो ये सबको स्मरण करके मैं करती हूँ. और मेरे भाई बहन, मेरे भाई तो अभी नहीं रहे लेकिन बहन है जो बहुत प्यार देती है, तो सारे कुटुंब को मैं एक आभार देती हूँ. मेरे
कहना चाहेंगे, आज हेमांगी जी के पिताजी का शादी की सालगिरह थी, उस पर उन्होंने जो गीत लिखा था माता पिता को अपने समर्पित किया, क्या शुभकामनाएं देंगे?
मी सर्वांना एकच सांगू इच्छितो की आमचे समाजरत्न श्री वामनराव महाडिक जे आमदार खासदार होते शिवसेनेचे पहिले व माजी महापौर होते मुंबईचे, त्यांच्या कन्या हेमांगी महाडिक यांनी आज जो उपक्रम राबविला तो खूपच म्हणजे प्रेरणादायी आहे येणाऱ्या पिढीकरता. कारण आईवडिलांचे जे ऋण आहे ते त्यांनी त्यांच्या गाण्याच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांपर्यंत दिले. खरोखरच आनंद वाटला की आईवडिलांनी इतके जे त्यांना प्रेम आहे ते बघून व त्यांचे विचार ऐकून हेमांगी महाडिक या खरोखरच म्हणजे एक त्यांना लाभलेले रत्न होते की आज त्यांनी त्यांच्या उपकार तर मी म्हणू शकत नाही, कारण आईवडिलांचे उपकार हे बोलता येत नाही, पण खूप मनाला आनंदही वाटला ह्या कार्यक्रम बघून. आणि इथे आलेले अनेक समाज बांधव, त्यात इंगळे साहेब होते गायक, त्यांचे जे गीत इथे सादर करण्यात आलं, जे बघितलं आम्ही, खरोखरच खूप छान आवाज होता. आणि हेमांगीताईंचा आवाज तर अगदी जे मला असं वाटतं की ते आमच्या समाजाच्या दुसऱ्या लता मंगेशकरांची मी त्यांची बरोबरी नाही करू शकत, पण त्यांच्या पावलावर पाऊल ते नक्की टाकत आहेत, इतकंच मी सांगू शकतो. जय श्री संत शिरोमणी नामदेव महाराज.
मी राष्ट्रीय जनसेना पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री अशोक भाऊ खैरनार हे जे शिंपी समाजाचे आहेत त्यांचे आभार मानते की त्यांनी वेळात वेळ काढून माझ्या या कार्यक्रमासाठी आले. माझे वडील प्रिन्सिपल वामनराव महाडिक आणि माझी आई लक्ष्मीबाई वामनराव महाडिक हे माझे दैवत आहेत. आणि आज मी माझ्या देवांची जी काही पूजा केली, सांगीतिक पूजा, त्याच्यासाठी अशोक भाऊंनी आपली उपस्थिती देऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तर मी त्यांची आभारी आहे. आणि लता दिदींशी काय कंपॅरिझन नाहीच, ते लता दिदी आम्ही तर काय त्यांच्या पायाची धूळ पण नाही आहोत. तर मी लता दिदींना मी वंदन करते. आणि मी आशाताई भोसले हे माझे सांगीतिक दैवत आहेत. मी आशाताईंचीच गाणी गाऊन आतापर्यंत त्यांची गाणी ऐकून मी जे काही थोडंफार गाऊ शकते ते मी आशाताईंची गाणी गाऊन ऐकून गाते आहे. त्यामुळे मी आशाताईंना पण इकडनं वंदन करते.
माझ्या आईवडिलांचा लग्नाचा वाढदिवस त्यांनी कधीच साजरा नाही केला आणि मला गाण्याचा थीम हा जो काही सुचला हा लग्नावर आधारित सुचत गेला आणि गीतकार असं म्हणू शकत नाही की मी केलं किंवा संगीतकार पण म्हणू शकत नाही, हे आम्हाला त्यावेळी मिळतं. तर मला हे असं वाटलं, जर मला हा विषय सुचला आहे तर माझ्या आईवडिलांसाठी ह्याच्याहून सुंदर श्रद्धांजली मी काय देणार, कारण आम्ही त्यांनीच कधी आपला वाढदिवस लग्नाचा वगैरे केला नाही, कारण त्यांनी समाजाला वाहून दिलं होतं स्वतःला. त्यामुळे मग मला असं वाटलं की आपण त्यांचा लग्नाचा वाढदिवस अशा पद्धतीने, ते आज 2 डिसेंबर आहे आणि 2 डिसेंबर 1952 साली त्यांचं लग्न झालं होतं आणि आम्ही या गाण्याच्या माध्यमाने त्यांचा एक भावंडांनी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा केलेला आहे. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ. आणि मी माझे सद्गुरू योगीराज डॉक्टर मंगेश दा यांना वंदन करते. श्रीमती सृष्टी मानकरजी ज्या एकवीरा आईच्या उपासिका आहे यांना मी वंदन करते, कारण हे माझे आईवडील गेल्यानंतर हे दोघेच मला हे माझ्याशी आत्मिक दृष्टीने जोडलेले आहेत. आताही ते इथे उपस्थित आहेत, कारण आपण सद्गुरूंना फिजिकल फॉर्ममध्ये पाहायचं नसतं आणि ते असतात माझ्यासोबत आणि त्यांच्या आशीर्वादानेच मी सगळं जे काय आहे ते करते. आणि मी माझ्या आईवडिलांचे पुन्हा एकदा आभार मानते, कारण त्यांच्या कृपेनेच जे काय मी आज करू शकते ते त्यांच्या कृपेमुळे आणि आशीर्वादामुळेच करू शकते. श्री स्वामी समर्थ.
मला जे अनेक मान्यवर उपस्थित झाले ते त्या सर्वांचे खरोखरच खूपच कौतुक आणि हार्दिक अभिनंदन. हा जो कार्यक्रम झाला तो एका पवित्र ठिकाणी, आध्यात्मिक ठिकाणी स्वामी समर्थांच्या चरणी झाला. हा त्याहून एक वेगळा दुग्ध शर्करा योग होता. आणि जे गीत स्वामींच्या चरणी सादर करण्यात आले तर त्या गीत सादर करण्यातून त्यांचे विचार प्रकट होतात की परमेश्वराचरणी व आईवडिलांच्या चरणी त्यांची किती मोठी भक्तिभाव आहे, हेच हेमांगी महाडिक यांच्या ह्या कर्तृत्वातून सिद्ध होते. तरी मी येणाऱ्या भावी पिढीला यांचा आदर्श घ्यावा हे जरूर सांगेल, कारण अशी संतान असणं म्हणजे आईवडिलांचं एक भाग्य असतं.
आधीची शारदा महाडिक म्हणजे हेमांगी महाडिकची मी मोठी बहीण. तर आज स्वामींच्या मठामध्ये तिने आपल्या आई वडिलांचा, आमच्या आई वडिलांच्या लग्नाचा वाढदिवसाचा दिवसाचा निमित्त साधून एक तिने स्वतः एक गाणं गायलं आहे, संगीत दिलं आहे आणि ते ती
लिहिलंय.
लिहिलं आहे. आणि त्याचाच तिने उद्घाटन म्हणजे त्या गाण्याचं ओपनिंग होते, स्वामींच्या चरणी तिने ते वाहिलं आहे. आणि अतिशय कष्टाळू मुलगी आहे, स्वकष्टाने तिने हे स्वतः गाणं लिहून संगीत पण दिलं आहे. आम्हाला यातलं काही तिने सांगितलेलं नाही, आम्हालाही सरप्राईज आहे. खूप कष्टाळू आहे आणि खरंच आहे, म्हणजे आमच्यापेक्षा जास्त आईवडिलांसाठी म्हणजे खूपच आई वडील, बाकी काही नाही, आणि बहीण भाऊ आम्ही. तर तिने हे जे काही गाणं लिहिलं आहे त्याला तिला खूप यश मिळू दे, व्ह्युअर्स मिळू देत, तिची अशीच भरभराट होऊन अजून गाणी ती छान छान लिहू देत आणि आवाज तर तिचा छान आहे, तर तुम्ही सगळ्यांनी तिला प्रोत्साहन द्या आणि तिचा उत्साह वाढवा.
आणि आम्ही नामदेव शिंपी आहे, आम्ही सर्व नामदेव शिंपी आहोत. तर आमचे वडिलांचं जन्मगाव तळेरे, तिथे आमच्या युवा पिढीने नामदेव महाराजांचं मंदिर बांधलेलं आहे. तर या गाण्याच्या माध्यमाने मी आमच्या मंदिरासाठी देणगी जमवण्याचा एक सांगीतिक प्रयास करणार आहे. तर व्ह्युअर्सना मी रिक्वेस्ट करेन की गाणं आवडलं तर लाईक तर द्याच, पण जर इच्छा असेल तर इथे डिटेल्स दिलेले आहेत, तर जे काही तुम्हाला इच्छा असेल तिकडे देणगी आमच्यासाठी द्यावी, ही नम्र विनंती. आणि माझी बहीण शारदा भस्मे आणि माझे भाऊजी श्री विजय भस्मे वेळात वेळ काढून आले. वेळात वेळ नाही, ते त्यांचे सासरे आहेत आणि हिचे आई वडील, त्यामुळे दुसरी बहीण वेळ नाही देऊ शकली, तिच्या काहीतरी प्रॉब्लेम आहे. एक बहीण माझी कॅनडामध्ये आहे, जी डॉक्टर चित्रा ठाकूर, जी माझी लेखनाची गुरु आहे आणि तिलाही माझ्या गाण्यामध्ये मी मानवंदना दिलेली आहे. त्यामुळे जे पाहाल तेव्हा तुम्ही प्लीज बघा, कारण मी प्रत्येक पेजमध्ये माझ्या जीवनाशी रिलेटेड सगळ्यांना मी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. तर मी माझी बहीण डॉक्टर चित्रा ठाकूर यांचे पण आभार मानते की त्यांनी मला सुरुवातीला जे काही, आज मी माझी गाणी स्वतः लिहू शकते, पण तिने जर मला सुरुवातीला मदतच केली नसती, 4 ओळींपासून एक प्रवास सुरू झाला. आणि सद्गुरू डॉक्टर मंगेश दा यांचं सद्गुरू क्रियायोग मंगेश दा फाउंडेशन ह्याचे जे the awakening magazine आहे, तिथे मला सद्गुरुजींनी लिहिण्यास प्रोत्साहन दिलं आणि तिथे 4 ओळींचं सुरुवात झाली. पण तिथे डॉक्टर चित्रा ठाकूर ह्यांनी मला एवढं मार्गदर्शन, मग 4 ओळीच्या 8 ओळ्या, 12 ओळ्या, मग मुक्तछंद, मग गाणी, पण ते सगळं जर डॉक्टर चित्रा ठाकूर या नसत्या तर आज हे काहीच घडलं नसतं. त्यामुळे माझ्या वडिलांची जी काही विद्वत्ता आहेत, माझे वडील म्हणजे विद्वत्तेचा अथांग सागर, आणि त्याची जी जास्तीत जास्त विद्वत्ता आहे ती माझ्या बहिणीमध्ये आहे. आम्हाला सगळ्या भावंडांना तिचा अभिमान आहे. तर मी ती कॅनडाला जरी असली तरी ती माझ्या नेहमी सोबत असते, माझ्या लेखनात ती माझ्यासोबतच असते. त्यामुळे मी माझ्या सगळ्या भावंडांची, माझ्या जे माझे दिवंगत भाऊ बहिणी आहेत त्यांनाही मी वंदन करते. माझी दुसरी बहीण उज्ज्वला कडुसकर येऊ शकली नाही प्रॉब्लेममुळे, तिला पण वंदन करते. मी सगळ्यांना वंदन करते आणि तुमचं सगळ्यांचं प्रेम मला आयुष्यभर देत राहा ही विनंती करते. <laughs> जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री नामदेव.
मकरंद पठारे, जो डिजिटल आर्टिस्ट हूँ मैं, ये गाने के माध्यम से मैंने उनके साथ जुड़ गया हूँ. पूरी महाडिक फॅमिली, मराठीत सांगतो तुम्हाला, महाडिक फॅमिलीसोबत त्या दृष्टीने जोडलं गेलो. काही गोष्टी आम्ही रिक्रिएट केल्या त्या गाण्याच्या माध्यमातून, व्हिज्युअलाइज केल्या आणि त्याच्यावर जवळपास 6 महिने आम्ही मेहनत घेतली आणि फायनली आज आमचं गाणं रिलीज होतं. त्याबद्दल त्यांचं आणि त्यांच्या फॅमिलीचं, खास करून वामनराव महाडिक जे शिवसेनेचे पहिले आमदार राहिलेले आहेत, खासदार आहेत, राजकीयदृष्ट्या म्हणा किंवा सामाजिकदृष्ट्या म्हणा ते प्रचंड नावाजलेली व्यक्ती म्हणून एकदम साधेपणा जगलेली व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीचा आम्हाला जीवनप्रवास उलगडायला मिळाला ॲज अ फॅमिली मेंबर म्हणून, तो आमच्यासाठी खरंच सुखदायक आहे आणि भावी वाटचालीसाठी हेमांगीजींना माझ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
सर, क्या शुभकामनाएं देंगे?
हाँ, मेरा नाम शांतनु किंजवडेकर है. मैं हेमांगी जी से बहुत टाइम से जुड़ा हुआ हूँ. लगभग 10-12 साल से हम लोग एक दूसरे को अच्छे से जानते हैं, अच्छे मित्र हैं और हम लोग भक्ति मार्ग से है. तो जिस स्वामी समर्थ मठ में आज इस गाने का शुभारंभ हुआ, उस स्वामी समर्थ के भी हम लोग दोनों भक्त हैं और हेमांगी जी ने अपने माता पिता के विवाह दिन के अवसर पर उनको एक बहुत ही सुनहरी श्रद्धांजलि, सुरीली श्रद्धांजलि अर्पित की है और एक अलग अंदाज, एक अलग विचार कि अपने माता पिता के चरणों में कृतज्ञता व्यक्त करने का एक अलग ही विचार उन्होंने किया और अपने माता पिता को सांगीतिक श्रद्धांजलि उन्होंने इस माध्यम से अर्पण की। तो मुझे भी बहुत खुशी है कि मैं इस प्रोजेक्ट में एज अ कोऑर्डिनेटर और as a music rhythm arranger जुड़ा हूँ। मैंने तबला भी बजाया है और बहुत ही अच्छा गाना हुआ। मिलिंद जी, नितिन जी, सभी का साथ हमें मिला और एक अच्छे गाने <clears throat> के हम लोग सब लोग उसमें हम लोग सभी लोग शामिल हुए और एक अच्छा गाना आज यहाँ रिलीज़ हुआ। तो मैं हेमांगी जी को और उनके पूरे परिवार को इस सुनहरे अवसर के लिए बधाई देता हूँ और उनके सांगीतिक उनका जो आज से जो ये प्रवास शुरू हो गया है, उनके लिए भी अपनी शुभकामनाएं उनको देता हूँ। धन्यवाद।